आज मी फोडणीच्या शेवया करणार आहे. या डब्यात शेवया आहेत. इथे मी नेहमी धान्य ठेवायची, कारण आता तर काही धान्य भरत नाही, पण आधी जेव्हा धान्य भरायची पूर्ण धान्य इथे असायचं. गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ पूर्ण या एवढ्या जागेत बसायचं. आता मी या शेवया घेतल्या, फोडणीच्या शेवया करायच्या आहेत मला. शेवया थोड्याशा निवडून घेते. ठेवणीतलं जे सामान असतं ना ते थोडंसं बघूनच घ्यावं लागतं, कारण मागच्या वर्षीच्या शेवया त्या उन्हाळ्यातल्या. आता इथे मी मिरच्या तोडत आहे शेवयांसाठी. आणि तर आता मी इथे कांदा घेतला, मिरच्या धुवून घेतल्या, कढीपत्त्याची पावडर काढून ठेवते कारण कढीपत्ता नाही आहे घरी. आता मी कांदा चिरून घेते. कांदा, मिरच्या, काम झाल्याबरोबर विळी किंवा चाकू धुवून ठेवायचा. आता फोडणीसाठी कढई ठेवते आहे. शेवयांसाठी पाणी तापायला ठेवते थोडं. तेल घालते. तेल तापलं की मोहरी घालूया. मोहरी तडतडली की कांदा आणि मिरची घालते. थोडी मिरची काढून ठेवली आहे चिरलेली सूप करण्यासाठी. कांदा, मिरची आणि आता कढीपत्त्याचं पावडर घालते. मी पावडर करून ठेवलं होतं कढीपत्त्याचं, मी दाखवलं आहे, एक व्हिडिओ मी टाकला आहे त्याचा. थोडी हळद आणि जिरेपूड टाकलं आहे आणि शेवया टाकते. आता शेवया छान भाजून घ्यायच्या आहेत. कांदा मिरची अर्ध कच्चा असतानाच शेवया टाकायच्या, कारण की शेवयांसोबत कांदा आणि मिरची पण भाजल्या जाते. मीठ घातलं आहे तर मग काय होईल की कांदा जळेल, शेवया भाजेपर्यंत कांदा जळतो मग, म्हणून अर्ध कच्चा असतानाच शेवया टाकायच्या. आता कोमट पाणी घातलं आहे.
अगदी 3-4 मिनिट शिजू द्याव्या लागतात शेवया. माझी अंजू जेव्हा मैत्रिणीसोबत राहत होती पुण्याला, तर मी तिच्याकडे एकदा गेले आणि ह्या फोडणीच्या शेवया केल्या. तर तिच्या मैत्रिणीने ह्या कधीच खाल्ल्या नव्हत्या अशा शेवया. ती म्हणे की आम्ही अशा कधीच करत नाही. ती तिच्या आईला फोनवर सांगत होती की काकूंनी फोडणीच्या तिखट शेवया केल्या. शेवया रेडी आहेत. आता मी ताट वाढून घेते जेवायला. नाचणीचं सूप केलं आहे, ते मी नंतर दाखवेल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून नंतर दाखवेल. काय होतं ना, लग्नात गेलो की
मेहंदीचं जेवण, नंतर हळदीचं जेवण, नंतर लग्नाचं जेवण, तर सगळं जरा जड झालं. म्हटलं आता हलकं जेवण घेऊया, म्हणून मी हे आज हलकं जेवण केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे हलकं जेवण? जर लग्नात वगैरे खूप 2-3 दिवस जेवण झालं ना, तर असं हलकं जेवण बरं वाटतं जरा. एकतर नाचणीचं सूप आहे आणि फोडणीच्या शेवया आहे. फोडणीच्या शेवया खूप छान लागतात, मला खूपच आवडतात. आज खरं तर कोथिंबीर नाही आहे, तर चला आता असं जेवण जेवूया आपण.
मला ना असं बंगईवर बसून जेवायला खूप आवडतं. मी एकतर बंगईवर किंवा पायरीवर अशीच बसते जेवायला.